नमस्कार, जय Maharashtra, जय मराठी. मी कृष्णा जाधव, मराठी एकीकरण समिती, Maharashtra Rajya सरचिटणीस. मंडळी, संपूर्ण Maharashtra मध्ये महानगरपालिकांच्या निवडणुकांचे रणशिंग फुगले आहे. सर्वीकडे अगदी जोरदार तयारी चालू आहे महानगरपालिकेच्या निवडणुकांची आणि अशातच काही परप्रांतीय लोक या Maharashtra मध्ये भाषिक आणि प्रांतिक तेढ निर्माण करण्यासाठी गरळ ओकण्याचं काम अगदी जाणीवपूर्वक करत आहेत. दोन दिवसापूर्वीच एका जैन मुनीने कार्यक्रमामध्ये वक्तव्य केलं की मारवाडी लोकांना जर Maharashtra त परत कधी जर हात लावला तर जशाच तसं उत्तर दिलं जाईल. मला त्या जैन मुनीला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे की देशाची प्रांतवार रचना याच्याबद्दल तुम्हाला पहिला अभ्यास करणं गरजेचं आहे. देशाची प्रांतवार रचना ही भाषांच्या आधारावर झालेली आहे आणि प्रत्येक राज्याला एक संस्कृती, एक वेगळी अस्मिता आणि एक वेगळी भाषा आहे. तुम्ही जर त्या राज्यामध्ये जाऊन तिथल्या संस्कृतीला, अस्मितेला आणि भाषेला गालबोट लावण्याचा जर प्रयत्न करत असाल तर तुमची काय पूजा केली जाणार नाही, तुमच्या कानफडातच बसणार. आज पुन्हा एकदा स्थानिक लोकांच्या अस्मितेला आणि संविधानाला गालबोट लावण्याचं काम कृपाशंकर सिंग नावाच्या व्यक्तीनं मीरा भाईंदरमध्ये केलेलं आहे. त्याने असं वक्तव्य केलेलं आहे की आपले नगरसेवक एवढे निवडून आणू की जेणेकरून या मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या महापौरपदी आपला उत्तर भारतीय महापौर बसेल. मला कृपाशंकर सिंग यांना देखील या ठिकाणी सांगायचं आहे की मीरा भाईंदर शहर हे कोणाच्या परप्रांतीयाच्या आशीर्वादाने बनलेलं नाहीये, ते स्थानिक मराठी लोकांच्या घामाने आणि कष्टाने उभं राहिलेलं ते शहर आहे. तेव्हा तुम्ही या Maharashtra मध्ये येऊन नोकरी धंदा करण्यासाठी आलेला आहात तर तेवढंच काम करा. या Maharashtra त नको ती वक्तव्य करून गरळ ओकून या Maharashtra च्या राजकारणाचं गढूळ रा-, राजकारण गढूळ करण्याचा जर प्रयत्न केला तर तुम्हाला जसंच तसं उत्तर मिळेल, एवढं मात्र नक्की. पुन्हा त्यांनी त्यांच्या वक्तव्याचा घुमजाव करून मीडियाला असं सांगितलं की माझ्या वक्तव्याचा विपर्यास केलेला आहे आणि चुकीचं वक्तव्य सांगण्यात आलेलं आहे, मी हिंदू महापौर व्हावा असं वक्तव्य केलेलं आहे. मग मला तुम्हाला एक विचारायचं आहे की आतापर्यंत Maharashtra च्या जेवढ्या महानगरपालिका आहेत, मग मुंबई असू द्या, ठाणे असू द्यात, नवी मुंबई असू द्यात किंवा मीरा रोड असू द्यात, या महानगरपालिकांच्या महापौरपदी जे मराठी माणसं बसली होती तर ती काय हिंदू नव्हती का? ती या देशाचे नागरिक नाही आहेत का? मग तुम्ही हिंदुत्वाच्या नावाखाली उगाचच या राज्यात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न कशासाठी करत आहात? तुम्ही मराठी माणसाला हिंदुत्व शिकवण्याचा प्रयत्न तर नाही करत ना? छत्रपती शिवाजी महाराज ते छत्रपती संभाजी महाराजांपासून ते अगदी अटकेपार झेंडा फडकवेपर्यंत या मराठी माणसाने हिंदुत्व जपलेलं आहे. तुम्ही मराठी माणसांना हिंदुत्व शिकवण्याचा अजिबात प्रयत्न कुणी करू नका, कारण हिंदुत्व हे मराठी माणसांच्या रक्तात आहे. तुम्ही या आमच्या अस्मितेला, आमच्या भाषेला आणि इथल्या स्थानिक लोकांच्या हक्कांना जर गालबोट लावत असाल तर तुमच्याला या Maharashtra तून लवकरच हद्दपार केलं जाईल, एवढं मात्र नक्की. धन्यवाद. ठीक.